नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस एक दिवसा एक बैल मैदान पार पडतं पार पडते सातेवाडी या ठिकाणी. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एकाहत्तर हजार, दोन नंबरला एक्कावन्न हजार, तर तीन नंबरला एकतीस हजार असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान दुसरा बैल मैदान पार पडतंय. या मैदान या मैदान मित्रांनो विठ्ठलांचा तेज आपल्याला गट क्रमांक एकोणतीसमध्ये पाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर वेगाशेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा आपल्याला तीस किंवा बत्तीस या गटामध्ये पाहताना दिसेल. अ, त्यानंतर मित्रांनो गटपासून सेमीसाठी पात्र कोण कोण झाले तर या मैदान मित्रांनो कळंब्याचा शंभू गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर अर्जुन उर्मिलताई गाय गायकवाड यांचा अर्जुन अ, गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर मित्रांनो वादळ वादळ देखील गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले. तर या सेमीसाठी पात्र झालेल्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो आज एक भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडतंय अ, मोरगाव या ठिकाणी, मोरगाव तालुका बारामती जिल्हा पुणे. त्या मैदानात देखील कोण कोण सेमीसाठी पात्र झालं आहे याचा व्हिडिओ आपण अ, घेऊन येऊया. तर त्या मैदानाचे सेमीसाठी पात्र झाले कोण कोण झाले सेमीसाठी पात्र हे पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालता मी भेटतो पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.